निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरले होते तुम्ही येताना, आता डोळे भरून आलेत तुम्हाला पाहून जाताना. कैलासवासी शिवराम वेडूजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकनेते कैलासवासी ॲडव्होकेट विजय शिवराम आहेर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज न्यायडोंगरी या विद्यालयात पर्यावरणपूरक लोकनेते विद्यार्थी गणेश मंडळ न्यायडोंगरी येथील गणपती बाप्पांना ढोल ताशांच्या गजरात निरोप देण्यात आलाय. विद्यालयाच्या प्राचार्या पी व्ही आहेर यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव सुरू करण्यात आला. स्वच्छतेचा संदेश देत यंदाही दीड दिवसाच्या बाप्पांना निरोप देण्यात आलाय. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक टी मवाळ यांनी सपत्नीक गणपती बाप्पांची श्रद्धापूर्वक आरती केली. विद्यालयाच्या मैदानावर ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा दिल्या. त्यानंतर मैदानावरच कृत्रिम तलावात गणरायांना विसर्जन करण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाच्या प्राचार्या पी व्ही आहेर, उपमुख्याध्यापक टी मवाळ, पर्यवेक्षक पी एन सोनेश, संस्थेचे संचालक पी व्ही भोसले, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.